हर हर महादेव. नमस्कार, माझं नाव आहे दीपक आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. मी सध्या आलो आहे Vidarbha तील akola जिल्ह्यातील बार्शीटाकळी शहरामध्ये. आज आपण दर्शन घेणार आहोत ऐतिहासिक असे जागृत असे श्री खोलेश्वर महादेवांचे. श्री खोलेश्वर संस्थान हे ऐतिहासिक मंदिर आहे जे अकराव्या शतकामध्ये यादवांचे जे प्रधान आहेत खोलेश्वर, त्यांनी या देवालयाची स्थापना केली आहे. तर हे ऐतिहासिक असं देवालय आहे जे आपण पाहूया, भगवान खोलेश्वरांचं दर्शन घेऊया. अगदी सुंदर असे भगवान खोलेश्वर महादेव इथे विराजमान आहे. इतरही जे मंदिरं आहेत तेही आपण पाहूया, थोडा इतिहास जाणून घेऊया. हे सगळं आज होईल. हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आजची जर्नी चालू करूयात. तर ही सुंदरशी vidrupa nadi आहे आणि आपण येऊन पोहोचलो आहोत, म्हणजे खरं vidrupa नदीच्याच किनारी आहे खोलेश्वराचं ऐतिहासिक मंदिर. आपण आहोत Vidarbha तील akola जिल्ह्यातील बार्शीटाकळी शहरामध्ये. हे खोलेश्वर देवालयाचं प्रवेशद्वार आहे. सुंदर असं त्यावर महादेव आणि नंदी आहेत विराजमान. इथे काही मंदिरं सुद्धा आहे. ब्रह्मनिष्ठ गुरु गोविंद महाराज समाधी मंदिर त्या भागात आहे ते. आणि इथे ना छोटे छोटे समाधीस्थान सुद्धा आहेत. हे मला वाटतं पायविहीर आहे जी पूर्ण भरली आहे, पाणी आहे त्यात खूप. बघा इथे ना समाधीस्थान आहे, नमस्कार करा. त्याच्यावर पावलं सुद्धा आहेत. आणि मंदिराचे ना काही काही अवशेष इकडे तिकडे तुम्हाला दिसतील. यात तर भरपूर असं पाणी आहे आत, याला असं तोरण केलं आहे. आणि मग इकडे ना छोटे छोटे मंदिर आहेत, जसं इथे ही आहे, इकडे काही बांधकाम होतं आहे. हे बघा, नमस्कार करा. आणि हा देवालयाचा परिसर आहे. हे खोलेश्वराचं मंदिर आहे, अर्थात भगवान महादेवांचंच मंदिर आहे.
हे बघा, इथे आणखी दोन मंदिर आहे. खरं हे समाधी मंदिरात असावे तसं मला वाटतं. नमस्कार करा, पावलं आहे त्यात, इथेही पावलं आहे, नमस्कार करा. आणि इथे श्री गो गुरु गोविंद महाराज समर्थ यांचं समाधीस्थान असावं. नमस्कार करा. इथूनच आपण खोलेश्वर देवालयात आहोत. खोलेश्वराचंही दर्शन घ्यायचं आहे आपल्याला, पण आ, आसपास काय आहे आधी मी ते तुम्हाला पटापट दाखवतो आहे. इथेही आणखी पावलं आहे, म्हणजे इथेही असावं समाधीस्थान. नमस्कार करा त्यांनाही. आणि हे सगळं ना खोलेश्वरच्या देवालयाकडे जाताना तुम्हाला अगदी बाहेरच दिसून जाईल. वेगवेगळे असे समाधीस्थान इथे आहे. अ, इथेही काय लिहिलं आहे सांगू का? ब्रह्मनिष्ठ गुरु गोविंद महाराज अ, समाधी मंदिर बार्शीटाकळी. संत एकनाथ महाराज शेगावचे संत गजानन महाराज यांचे कृपापात्र गोविंद बुवा टाकळीकर यांचा उल्लेख संत गजानन विजय ग्रंथामध्ये अध्याय क्रमांक दोन व नऊ नऊ मध्ये आहे. गोविंद बाबा बार्शीटाकळी येथून शेगावच्या मोठे महादेव मंदिर येथे कीर्तनरूपी सेवेसाठी गेले असता त्यांचा घोडा मारका होता. या घोड्याच्या सोपात संत गजानन महाराज झोपून घोडा शांत केला. गणगणगणात बोते या मंत्रोपचाराने हबब श्री अनिरुद्ध क्षीरसागर महाराज वंशज आहे. इथेही एक आहे, त्यांनाही नमस्कार करा. आणि मग इथे दीपमाळ आहे, इकडेही एक समाधीस्थान आहे. सो आता आपण देवस्थानामध्ये जाऊया. जाताना इथे दीपमाळ आहे ऐतिहासिक आणि मग भव्य असं पिंपळ वृक्ष आहे. इथे वेगवेगळे जे समाधीस्थान आहे त्यांचं आपण दर्शन घेतलं. आणि मग इथे मुख्य देवस्थान सुरू होतं, त्याचं हे प्रवेशद्वार आहे. आणि येताना इथे दोन स्तंभ आहे, पण ते आता पूर्ण तुटलेले आहे. इथे एक प्रतिमा ना जाताना दिसते, खूपच सुंदर आहे ते. त्यावरही एक शिल्प होतं. आता आपण आज जाऊया आणि श्री खोलेश्वर महादेवांचं दर्शन घेऊयात. चला जाऊयात. इकडे आधी आपण चप्पल काढूयात. बघा, कालंका देवींचं मंदिर हे ऐतिहासिक असं मंदिर जे इकडे बार्शी टाकळीमध्ये आहे. आणि इथनं तुम्हाला श्री खोलेश्वरांचं देवालय दिसेल. आणि आपण पायऱ्यांनी खाली खोलेश्वराच्या देवालयाकडे येऊन पोहोचलो आहोत. अतिशय ऐतिहासिक पुरातन असं हे देवालय आहे. अर्थात हे खोलेश्वर भगवानांचं मंदिर म्हणजे खोलेश्वर महाराज संस्थान म्हणूनच प्रसिद्ध आहे.
भगवान महादेवांचं हे ऐतिहासिक मंदिर आहे बार्शी टाकळीमधलं. आणि इथे जाताना खाली पाणी आहे, म्हणजे तुमचं तुम्ही पाय धुतले जातात. इकडेच आधी महादेव आहेत, त्यांना इथनंच प्रणाम करा. आणि मंदिराचं जे खालचं बांधकाम आहे संपूर्ण पाषाणातलं आहे. आता आपण देवालयात जाऊया. माझ्यासोबत या गावचेच गृहस्थ आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया आणि देवस्थान सुद्धा पाहूया. नमस्कार सर.
नमस्कार.
सर तुमचं काय नाव?
संतोष शालिग्राम वैराळे.
आणि सर?
माझं वसंत देशमुख, वसंत गोपाळराव देशमुख.
आणि बार्शी टाकळीचेच आहात?
Barshitakli प्रॉपर.
अच्छा अच्छा, चला मग जाऊन दर्शन घेऊया. आधी देवस्थानात आपण जेव्हा प्रवेश करतो, पायऱ्यांनी खाली उतरतो, तेव्हा हे सगळं तुम्हाला पाणी दिसेल. हे अगदी म्हणजे तुम्हाला देव म्हणजे तुम्ही जातानाच तुमचे पाय धुतले जातात आणि खूप थंड असं पाणी आहे. हे आत्ता तुम्हाला दिसेल, उन्हाळ्यात नसतं हे. इथे जलस्तर जेव्हा वाढतो तेव्हा हे सगळं पाणी हे इथे तुम्हाला दिसतं. तसं हे पाणी काढून टाकतात नंतर. हे बघा, हे असं हे देवालय आहे. सगळीकडे तुम्हाला पुरातन असं स्तंभ दिसणार. आता ह्या देवालयाचे खोलेश्वर महादेव का म्हणतात, तर या देवालयाचं जे जे बांधकाम आहे किंवा ज्या देवालयाची स्थापना जे आहे ते यादवांचे जे प्रधान होते खोलेश्वर, त्यांनी केली आहे.
सातशे वर्षापूर्वी.
हा अकराव्या शतकामधले हे देवालय आहे. अकराशे सत्याहत्तरमध्ये इकडे खरं तर यादवांची सत्ता आली, जी खरं तर खोलेश्वरांमुळेच आले. खोलेश्वरांचे प्रधान त्यांनी हेमाद्री देव यांना हरवलं आणि मग इथे यादवांची सत्ता प्रस्थापित झाली. तर हे देवालयाचंच खरं तर हा सभामंडपच आहे, त्यात नंदी मंडप आहे आणि हे नंदी आहेत आधी भव्य असे नंदी आहेत पाषाणातील, तेही मी तुम्हाला परत दाखवतो. पण आधी आपण खोलेश्वरांचे दर्शन घेऊया, ते मी तुम्हाला दाखवतो. इथे तीन तीन मंदिर आहेत, एक, दोन आणि या भागात आणखी एक आहे जे छोटं आहे, गण गण गणाजींचं जे मंदिर आहे. सो खोलेश्वराचं आधी दर्शन घेऊया आपण. तर खोलेश्वर संस्थानामध्ये आल्या आल्या तुम्हाला नंदी देवांचं दर्शन होतं, जे अगदी भव्य आणि पाषाणातले नंदी आहेत. त्यानंतर आपण सरळ खाली जाऊया. हे बघा, इथे देवालयाचा थोडा इतिहासही दिला आहे. जसं की श्री खोलेश्वर हे यादवकालीन हेमाडपंथी शिवमंदिर आहे. संपूर्ण दगडामध्ये ते सुंदर असे बांधण्यात आले आहे. भूतला वरून जवळपास वीस फूट पायऱ्या उतरून गर्भगृहात मुख्य महादेव विराजमान आहेत. गर्भगृहाच्या बाहेरून सुद्धा सरळ श्री शिवलिंगावर अभिषेक होऊ शकतो अशी प्राचीन व्यवस्था आहे आणि थोडी माहिती सुद्धा दिली आहे.
जसं की हे बार्शीटाकळी येथे ज्योतिर्लिंग सम महास्मशानयुक्त सिद्धक्षेत्र हे येतं. तर जसं त्यात तीन सिद्धक्षेत्र येतात, ज्योतिर्लिंग, महास्मशान, सिद्धक्षेत्र तीन आहे आपल्याकडे. एक श्री त्र्यंबकेश्वर आहे जे त्र्यंबकमध्ये आहे तालुक्यामध्ये, नाशिक जिल्ह्यात. दुसरे आहेत श्री महाकाल उज्जैन आणि तिसरे हे श्री खोलेश्वर असे हे त्यांनी तिथे थोडी माहिती दिली आहे. जसं की vidrupa nadi काठी आहे. आता आपण खाली जाऊन दर्शन घेऊया. इथे सगळं पाणी आहे, पाण्यातूनच आपल्याला जावं लागतं. आणि आत आहेत श्री खोलेश्वर भगवान. इथे प्रार्थना केली जाते, पूजा केली जाते. तर असं पायऱ्यांनी आपण खाली येतो. हे खरं तर खोला खोलगट भागी आहे, खोल जमिनीत आपल्याला जावं लागतं. आणि मग तिथे आहेत हे श्री खोलेश्वर महादेव विराजमान. हे बघा इथे स इथे पाणी नेहमीच असतं सर.
हो हो, इथं या लिंगामध्ये
हे याच्यामधून चालू, याच्यामधून हे काढलं की नाही, हे काढून टाकायचं बाहेर मशीन, म्हणजे पुन्हा बारा महिने चालूच असतं पाणी.
अच्छा, हे हां, म्हणजे हे पाणी कधीच कमी होत नाही इथलं.
नाही कधी उन्हाळ्यामध्ये पण.
अच्छा, उन्हाळा, हिवाळा, पावसाळा
हां,
हो, असाही याच्यातून याच्यात जाते, याच्यातून बाहेर काढतो मी कंटिन्यू.
नेहमी. हां, इथे कारण मोटर लावली आहे. तर हे जे पाणी आहे म्हणजे हे खरं तर विशेषताच आहे इथले.
हा विशेष.
हां, नमस्कार करा. आणि हे सिद्धक्षेत्र आहे बघा, सुंदर अशी पूजा झाली आहे. हे आहेत बार्शी टाकळीचे आराध्य दैवत श्री खोलेश्वर महादेव. वंदन करा, नमस्कार करा. तर हे बघा, आपण खोलेश्वरांचे दर्शन घेतले. बार्शीटाकळी नगरीचे आराध्य दैवत आहेत श्री खोलेश्वर महादेव. हे प्राचीन शिवलिंग आहे आणि यावर जलाभिषेक केला जात नाही, कारण तो खालून सतत होतच राहतो. हे बघा, इथे पाण्याचे बुडबुडे निघत आहेत, तुम्हाला आता दिसतील इथे. बघा, इथे बुडबुडे तयार होतात आणि तिथनं खालूनच पाणी येत राहतं, ह्या शिवलिंगावर ते अर्पण होतं. तर ते असं अद्भुत असं हे शिवलिंग आहे. आणि खरं तर असं शिवलिंग तर तुम्हाला महाराष्ट्रातच काय, अख्ख्या भारतात कुठेच पाहायला मिळणार नाही.
नाही नाही, पाहिलंच नाही.
असं ते अद्भुत देवाधिदेव भगवान महादेव. बघा, इथनं असं सतत पाणी जे आहे ते या शिवलिंगाच्या सगळ्या बाजूंनी असं वर येत राहतं आणि मग ते इथनं ते मोटरने वर काढतात. तर ते असं एवढं पाणी खरं तर ते येतं आणि ते बाराही महिने ते पाणी अगदी वर येत राहतं. जसं आपण म्हणतो ना, जेव्हा जलाभिषेक करतो महादेवांवर होत राहतो, तसं तो खालून इथे होत राहतो. तर हे एक अद्भुत गोष्ट आहे जे इथे होते. हा खरं तर सुंदर असं इथलं मी म्हणेन विशेषच आहे.
नमस्कार करा. आपण आपण आहोत Vidarbha तील akola जिल्ह्यातील बार्शीटाकळी नगरीमध्ये. खरं तर बारा वेशींची ही टंकावती नगरी, ज्यातील हे खोलेश्वर महादेवांचं अद्भुत असं मंदिर, यादवांचे प्रधान खोलेश्वर यांनी ह्या देवालयाची स्थापना अकराव्या शतकामध्ये केली. तर ते हे ऐतिहासिक देव देवालय आपण पाहतो आहोत. नमस्कार करून आता आपण बाहेर जाऊया. इतर जे मंदिर आहे ते सुद्धा आपण पाहूयात. बघा, या मंदिराचा जो हा गर्भगृह आहे त्याचा कळस आहे किती उंच आहे बघ. आणि त्या काळातलं हे बांधकाम आहे, आत्ताचं नाही आहे. याला आता आपण म्हणूया की हजार वर्षही झाले असणार तेव्हाचं बांधकाम आहे. त्या काळामध्ये काय टेक्निक वापरले असणार ना त्यांनी. आत्ता असं बांधकाम होणं तर अशक्यच आहे, आपण करूही नाही शकत. आणि असे शिळा आणून हे सगळं एवढं असं भव्य असं निर्माण करणं आता हे आताच्या काळामध्ये न होण्यासारखंच आहे.
शक्यच नाही.
चला आता आपण बाहेर जाऊया. पुन्हा एकदा नमस्कार करा. हे संपूर्ण दर्शन तुमच्या सगळ्यांसाठी घ्या, खोलेश्वरांचं दर्शन घ्या. इथे ना बघा बुडबुडे निघतात, म्हणजे ते पाणी सतत वर येत राहतं. बघा भरलं ते पूर्ण, थोडा वेळ आधी मोटर लावून ते पाणी मी काढलं होतं, पण ते परत येत राहतं. चला जाऊयात आपण बाहेर. नमस्कार करा, वंदन करा.
स्थापना केली दोन हजार दहा मध्ये
अच्छा, तर इथे ना ज्या पुरातन देवी होत्या त्यांची ही प्रतिमा आहे. यांना आदिशक्ती असंच म्हटलं जातं.
आधी
ख- खरं या पार्वती माताचं साव आहे ना, असं म्हणायला हरकत नाही.
फारच मार्क आहे. ही भंगलेली असल्यामुळे
हां, ती जीर्ण झाली आहे, त्यामुळे इथे एक नवीन स्थापना. सर मग ही कधीची आहे? आता नवीन दोन हजार दहा.
ही दोन हजार दहामध्ये आतमध्ये आहे ना त्याच्यामध्ये.
हां हां दोन, अच्छा तिथे लिहिलं आहे बरोबर, दोन हजार दहामध्ये. यालाही एक छोटंसं अंतराळ आहे आणि इथे सिंपल नक्षकाम आहे. ही द्वारशाखा आहे जी आदिशक्ती देवींच्या गर्भगृहाची द्वारशाखा आहे. त्यावर इथे कीर्तिमुख आहे, वर मग सुंदरसे पक्षी काढले आहे आणि मुख्य द्वारशाखेवर इथे श्री गणेश आहे. आपण आज जाऊयात आणि इथे आहे श्री आदिशक्ती. नमस्कार करा. हे बघा, इथे श्री आदिशक्ती आहे, त्यांना नमस्कार करा. इथे छोटंसं असं रूम सारखं केलं आहे, ते सध्या तर काही नाही.
जुनंच आहे ते, जुनं आहे.
हा अजून आहे, खरंच देवकोष्टकांसारखंच आहे, पण खरं ते रूम सारखंच दिसतं.
हा हो, रूम सारखं दिसतं.
आणि हे ना अख्खं जे बांधकाम आहे देवालयाचं, हा हे पूर्ण संपूर्ण काळ्या पाषाणातलं बांधकाम आहे.
पूर्ण गोट्यात नाही ते.
आणि ना कसे त्यांनी हे शिडा कापले असणार आणि कसं हे निर्माण केलं असणार ते अनामिक शिल्पकार, आपल्याला त्यांचे नावही माहिती नाही.
आपण आधी शक्तींचं दर्शन घेतलं आणि हे अख्खं देवालय पाहताना तुम्हाला पाण्यातनंच जावं लागेल. म्हणजे आता सध्या तरी बेस्ट टाइम मी म्हणेल की आता सध्याचा टाइम आहे. श्री गणेश यांचं सुंदरसं मंदिर, त्यांनाही प्रणाम करा. छोटीशी घंटा लावली आहे. हे श्री गणेश आहे. सो हे मंदिर पाहताना तुम्हाला पाण्यातूनच सगळीकडे जावं लागतं आणि ही खूप छान गोष्ट आहे. आपल्याकडचं असं हे याला भारवाहक यक्ष असं म्हणतात, जसं दाखवतात की हे स्वतःच्या ज्या खांद्यावर किंवा हातांनी त्यांनी हे मंदिर उचलून धरलं आहे, असं सुंदर. त्यानंतर इथे नाग देवता दिसतात तुम्हाला सगळीकडे. तर हे असं ऐतिहासिक असं सुंदरसं देवालय आहे. हे आहे श्री खोलेश्वर मंदिर, जे Vidarbha तील akola जिल्ह्यातील बार्शीटाकळी या ऐतिहासिक नगरीमध्ये स्थित आहे, जे प्रत्येकाने पाहावं असं आहे. सगळीकडे नक्षीकाम आहे सुंदर सुंदर आणि यावर असं खूप बारीक नक्षीकाम नाही आहे का कालंका कालंका देवींच्या मंदिरात तुम्ही जेव्हा जाता तिथे जसं नक्षीकाम दिसतं तसं तर नाही, पण यावर खूप सुंदर नक्षीकामच आहे. आणि हे यादव काला काळातलं मंदिर आहे, म्हणजे प्रॉपर यादव काळातलं. जसं मला जेव्हा जेव्हाही मी कालंका देवींचं जे मंदिर पाहतो ते यादवांच्या आधीच्या काळातलं वाटतं मला, चालुक्य किंवा मग त्याच्याही आधी कुठला काळ असेल तर त्या काळात हे प्रॉपर यादवांच्या काळातलंच बांधकाम आहे. चला, आपलं आतलं दर्शन झालं आहे. बाहेरचं मी तुम्हाला आणखी दाखवतो हे देवालय बाहेरनं कसं दिसतं. इथे ही माहिती आहे, ते तुम्ही पाहू शकता. बघा, लिहिलं आहे की श्री खोलेश्वर शिवलिंगामधून नेहमी जिवंत जलप्रवाह गंगा गंगा स्वरूप अखंड दर्श दर्शनास येतो. सदर मंदिर हे क्षेत्राला लागून vidrupa nadi वाहते, बाजूलाच आहे जी उत्तर वाहिनी आहे. सती मातेचं मंदिर आहे. खूप अशी छोटी छोटी माहिती आहे तिथे ते दिलं आहे. पण हे एक सिद्धक्षेत्र आहे, जागृत असं देवस्थान आहे. आणि हे सगळे माझे छोटे मित्र आहेत जे मी जेव्हा देवस्थान पाहत होतो तेव्हा मला माहितीसुद्धा सांगत होते आणि खरं तर या देवस्थानाकडे ते थांबलेले होते. तुम्ही नेहमी इकडे येता?
हो.
अच्छा, तुम्ही सेवा पण करता ना इथले?
हो.
<laughs> तुझं काय नाव?
माझं नाव शिवचरण.
अच्छा, आणि शिवचरण खरं तर मोटर बंद करण्यास किंवा इथे जे सतत ध्वनी येतो तोही कमी करण्यात त्याने मदत केली. Thank you very much. So आपण श्री खोलेश्वर संस्थान आतनं पाहिलं, खोलेश्वर महादेवांचं दर्शन घेतलं, याचा थोडा इतिहासही पाहिला. जे जे खालचं जे बांधकाम आहे ना, खरं तर हे अख्खं पाषाणातलं सुंदर ऐतिहासिक बांधकाम आहे. पण नंतरच्या काळात जेव्हा याची पडझड झाली तेव्हा मग असं म्हटलं जातं की हे महाराणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी याचं बांधकाम आहे ते पूर्ण केलं आणि अगदी हे ऐतिहासिक आणि सुंदरसं देवालय पुनर्स्थापित झालं. तर असं हे बार्शी टाकळीचं सुंदरसं मंदिर आपण बाहेरनं पाहूया.
आतलं तर आपण दर्शन झालं आहे. इथे विश्वस्त मंडळही तुम्हाला दिसेल, त्यांचे नावं तुम्हाला दिसतील. हे बघा इथे लिहिली आहेत, त्यांनी थोडी माहिती सुद्धा दिली आहे. याचे जे वरचं जे बांधकाम आहे ते आता कलर दिला आहे, पण तेही खरं तर आता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी केलं म्हटलं तरीही ते ऐतिहासिकच येतं. इथे नित्यक्रम दिला आहे बहुधा की रोज सकाळी संध्याकाळी पूजा आरती, सोमवारी सकाळी अभिषेक, महाआरती आणि वेगवेगळी थोडी माहिती. आणि हे बघा, हे जे खालचं सगळं जे बांधकाम आहे ते अगदी ऐतिहासिक आहे. याला तटबंदी सुद्धा आहे सुंदरशी, त्याला बुरुज सारखं केलं आहे सगळीकडून. हे बघा, आपण पाहतो आहोत श्री खोलेश्वर संस्थान बार्शीटाकळी. इथे बाजूला vidrupa nadi वाहते आणि जेव्हा त्याचं जलस्तर वाढतो तेव्हा ते पाणी जे आहे, खरं तर महादेवांच्या वरच्या भागाचं पाणी म्हणतोय मी, तर ते मग तिकडे येतं. महादेवांवर तर नेहमीच जलाभिषेक होत राहतो. आणि हे जे मुख्य जे इथे इथे देवी आईंचं जे मंदिर आहे आदिशक्तींचं, ते त्याचं हा त्याचं हे बांधकाम आहे जे खालचं तुम्ही पाहू शकता. सुंदरसं असं त्याच्यावर नक्षीकाम सुद्धा आहे. महादेवांचं मुख्य मंदिर तर इथे आहे या भागामध्ये. इथलं जे बांधकाम आहे हे बघा, याच्यावरही खूपच सुंदर नक्षीकाम आहे. पण ना यादवांचे जे नक्षीकाम असतात किंवा यादवांचं जे शैली आहे ती लगेच ओळखू येते. त्यावर खूप असं बारीक नक्षीकाम तर नाही दिसत, पण तसं जर नक्षीकाम पाहायचं असेल बारीक तर ते चालुक्य किंवा मग चालुक्यच म्हणेल मी, त्यांच्या ह्याच्यात तुम्ही पाहू शकता. सुंदरसे असे कळस तुम्ही मंदिराचे पाहू शकता, इथनं ते दिसतात, त्याचंही दर्शन घ्या. आणि हे जे बांधकाम आहे ते खूप सुंदर आहे. म्हणजे दोन्ही प्रकारचं म्हणा तुम्ही, यादव काळातलं म्हणा किंवा मग नंतरच्या काळातलं म्हणा, दोन्ही खूप सुंदर आहेत. इथे इथे एक बाहेर मंदिर आहे, ते मी तुम्हाला दाखवतो. इथे हे शिवलिंग आहे सुंदरसं, त्यांनाही प्रणाम करा. आणि इथे दत्तदेव आहेत. हे नवीन मंदिर आहे खरं तर, पण दत्तदेवांचं हे स्थान आहे, त्यांनाही प्रणाम करा. हे असं सुंदरसं देवालय पाहण्यासाठी तुम्हाला इकडेच यावं लागेल, बार्शी टाकळीला. हा मंदिराचा परिसर आहे. इकडे I think सभागृह सुद्धा बांधला आहे आणि इतर बांधकाम आहे तेही होत आहेत. आणि इथनं ना पूर्वीच्या काळामध्ये खूप पूर यायचा इकडे, आता धरण बांधल्यामुळे तो कमी झाला आहे, पण इकडे सगळीकडे पाणी तुम्हाला दिसायचं. आणि देवालय बघा खूप सुंदर दिसतो.
वरही नगारखाना केला आहे सुंदरसा आणि कळस दिसतात तुम्हाला देवालयाचे. आणि इथे बार्शी टाकळीच्या श्री खोलेश्वर महादेवांकडे अनेक भक्त येतात, त्यापैकी ह्या मॅम सुद्धा एक आहेत. हे तुमचे नातू आहेत का?
हो, नातवंड.
अच्छा, तुमचं काय नाव?
सुनंदा जोशी.
अच्छा, जोशी मॅम सांगा तुम्ही किती कधी कधी म्हणजे तसं तर नेहमीच येत असणार, पण कसं वाटतं येऊन?
हां, येते ना. छान छान वाटते अगदी, मंदिरात पण प्रसन्नता वाटते मला, छान वाटते.
हम्म.
आणि माझे नातवंड घेऊन मी सगळं नेहमीच येते.
मग उत्सवादरम्यान पण येता तुम्ही?
हो, येते. महाशिवरात्रीला वगैरे येते मी तिथे.
हम्म. तुम्ही कुठे राहता? इकडेच ना?
इथेच, इथे खेड म्हणून गाव आहे, कान्हेरी सरप, तिथे राहते.
हां, कान्हेरी सर. ओ अच्छा अच्छा.
हां हां, इथे जवळच आहे, दहा किलोमीटर.
<laughs> तर ते इथं फार लांबून लांबून भाविक येतात आणि इथले जे आहेत ते तर नेहमीच महादेवांच्या दर्शनासाठी येत राहतात.
हो हो हो. हो हो हो.
खूप धन्यवाद माहितीसाठी.
ठीक आहे.
इथे देवस्थानाच्या आवारातच अगदी सुंदर असं स्थान आहे, सूर्यदेवांचं स्थान आहे, त्यांनाही नमस्कार करा. Thank you very much sir, <laughs> तुम्ही माहिती देत होता. गजानन महाराजांच्या पोथीमध्ये म्हणजे श्री गजानन विजय ग्रंथामध्येही श्री गोविंद महाराजांचा उल्लेख आहे.
हो, हां, ते कीर्तन
त्यांचा घोडा होता ना,
त्यांचा घोडा होता, तो घोड्याने जात होते ना पहिले सुरुवातीला.
हम्म,
हां, तो मारत होता लोकांना, गजानन महाराज तो शांत केला.
ज्यांनी तो तो शांत केला, तर ती गोष्ट आहे. आणि ते त्यांनी तिकडे शेगावमध्येच केला खरं तर, पण हा म्हणजे गोविंद महाराजांचा तो घोडा होता, तर ते गोविंद महाराज आहेत त्यांचे हे समाधी आहे जे आपण पाहतो आहोत. पण ना त्यांना वंदन करूया, नमस्कार करा. हे ना समकालीनच आहे गजानन महाराजांचे, त्यांच्या धर्मपत्नी आहे, त्यांची समाधी आहे, त्यांनाही वंदन करा, नमस्कार करा.
हे त्यांच्या धर्मपत्नी.
इथे अनेक समाध्या आहेत ना सर अशा?
हो, ह्या जुन्या आहेत, त्याचा काही इतिहास नाही. आपण हे पुरामध्ये गेलेले भाऊ.
हां, अच्छा, याबद्दल काही माहिती उपलब्ध नाही आहे. गोविंद महाराजांबद्दल आहे त्याचा उल्लेख इथे. हा, मी जात येतानाच वाचलं ते इथे दिलं आहे पहा.
ते आता नुकतंच लावलेलं आहे, मी पहिल्यांदाच पाहिलं.
हम्म. सर या सगळ्या माहितीसाठी खूप खूप धन्यवाद, कारण आतमध्येही आपण बऱ्याच गोष्टी पाहिल्या.
नमस्कार, नमस्कार,
खूप सुंदर देवालय आहे आणि thank you very much खरं तर या सगळ्या माहितीसाठी खूप खूप धन्यवाद.
नमस्कार.
तर आपण श्री खोलेश्वर भगवानांचं दर्शन घेतलं, अर्थात महादेवांचं आपण दर्शन घेतलं, येथील इतिहास सुद्धा जाणून घेतला, इथे जे इतर मंदिर आहे ते सुद्धा पाहिले, दर्शन घेतलं, इथे येणारे जे वेगवेगळे भक्त आहेत त्यांच्यासुद्धा प्रतिक्रिया जाणून घेतल्या. मला खात्री आहे तुम्हाला जेव्हाही वेळ मिळेल तेव्हा तुम्ही इथे खोलेश्वर महादेवांच्या दर्शनाला बार्शी टाकळीमध्ये नक्की याल. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर आवडला असेल तर नेहमीप्रमाणे या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया लवकरच, तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care, Har Har Mahadev.